हॅलो, रिसेंटली जन्माष्टमी झाली. मी ठरवलेलं की मथुरा स्पेशल पेढ्यांची रेसिपी शेअर करेल, पण तो प्लॅन माझा सक्सेसफुल नाही झाला काही कारणास्तव, मी अनअव्हेलेबल असल्यामुळे. मग आता गणपती येत आहेत, तर मी ठरवते की त्याच मथुरा स्पेशल पेढ्यांना आपण मथुरा स्पेशल पेढ्यांचे मोदक यामध्ये कन्व्हर्ट करून रेसिपी तुमच्याशी शेअर करेल. तर रेसिपी शेअर करण्याच्या आधी सर्वात इम्पॉर्टंट काम म्हणजे माझ्या मुलीला थोडंसं बिझी करणं. ते मी करून घेतलं, जेणेकरून ती फारसा असा डिस्टर्ब करणार नाही. हे जे मथुरा स्पेशल पेढ्यांचे मोदक आहेत, ही रेसिपी फक्त 4 इन्ग्रेडियंटची आहे आणि जास्त काही तामझाम करायची पण गरज नाही आहे आणि फक्त 10 मिनिटामध्ये होते. अगदी गणपती यायच्या दिवशी 10 मिनिटात केली तरी चालेल, इतकी फास्ट होते. करायचं काय आहे, एका कढईमध्ये 2 वाटी मिल्क पावडर घ्यायची आहे आणि आता ही मिल्क पावडर आपल्याला छान ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायची. तर मी ही जे मोदक आहेत ते आज मिल्क पावडरपासून बनवते. नंतर कधीतरी मी दूध आटवून त्याच्या खव्यापासून बनवलेली रेसिपी पण शेअर करेल. तर ही मिल्क पावडर आपल्याला सतत हलवत राहायची, जेणेकरून ती खाली लागू नये. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे ही. आता इथे तुम्ही पाहू शकता मिल्क पावडर कशी झालेली आहे, पण डोंट वरी, हे नंतर मिक्स होतं आणि आपल्याला हे मिक्सरमधून पण काढायचं आहे, त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही आहे. तर इथं मी थोडंसं ते गोळे फोडून घेतले आणि परत मी ती मिल्क पावडर एकदम लो फ्लेमवर भाजून घेते. फ्लेम अजिबात हाय करायची नाही आहे. इथं तुम्ही कलर पाहू शकता, ब्राऊन आलेला आहे. असाच कलर आपल्याला हवा आहे. आता ही जी मिल्क पावडर आहे ती सगळी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता ही मिल्क पावडर आपल्याला मिक्सरला ऑन ऑफ करतच फिरवायची आहे, जास्त फिरवायची नाही. मिल्क पावडर मिक्सरला बारीक करून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर या मोदकांसाठी मी नॉर्मल पिठी साखर नाही यूज करणार, तर मी यासाठी तगार बनवणार आहे. त्यासाठी एका कढईमध्ये 1 वाटी साखर घ्यायची आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि आता गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि हे पाणी आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. इथं कोणताही पाक वगैरे बनवण्याची काही आवश्यकता नाही. पाणी पूर्णपणे आटलं की त्याच्यानंतर ती साखर तयार होणार. मार्केटमध्येही ही साखर इझिली अवेलेबल असते, तुम्ही मार्केटमधलीही आणू शकता, पण माझ्याकडे आता सध्या अवेलेबल नाही आहे, त्यासाठी मी बनवून घेते. या साखरेचा यूज फक्त यासाठी करायचा की पेढ्यांना किंवा मोदकांना एकदम ऑथेंटिक चव या साखरेमुळे येते किंवा ते जास्त गुळगुळीत न होता एकदम परफेक्ट हो. मला ही साखर बनायला 5 ते 7 मिनिट वेळ लागलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता ती साखर बनतच आलेली आहे, झालेलीच आहे पूर्णपणे. तर आता इथं गॅसची फ्लेम ऑफ करायची आणि ही साईडला ठेवून द्यायची. नंतर आपल्या एका चाळणीने ही साखर पूर्णपणे चाळून घ्यायची आहे. आता इथं मी एका कढईमध्ये मिल्क पावडर जी मिक्सरला बारीक केली होती ती पूर्णपणे काढून घेते आणि गॅस चालू केलेला आहे. त्यामध्ये अर्धी वाटी दूध ओतून ते छान असं त्याचं घट्ट गोळा बनवून घेते. त्यानंतर मग त्यामध्ये ती बनवलेली तगार ॲड करायची आहे आणि त्याचा घट्टसर गोळा बनवून ठेवायचा आहे. आता हा गोळा लगेच मोदक बनवायला अजिबात घ्यायचा नाही, तो अर्धा तास फ्रीजला ठेवून सेट करून घ्यायचा आहे, जेणेकरून मोदकला शेप छान येतो. नंतर मग मोदकच्या साच्यामध्ये घालून आपल्याला हवा तसा त्याचा शेप बनवून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता इथं मी अर्धा साचा भरतीये आणि मला छोटे मोदक हवे होते, त्यामुळे मी तो साचा अर्धाच भरून छोट्या साईजचे मोदक तयार केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता. तर मी अशाच प्रकारे सगळे मोदक तयार करून घेतले, अर्धा तास फ्रीजला सेट केले, नंतर वरून थोडीशी तगार टाकली, तर तयार आहेत माझे मथुरा स्पेशल पेढ्यांचे मोदक. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा आणि माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. माझ्या मुलीला हे मोदक खूप जास्त प्रमाणात आवडले, तिने टेस्ट पण करून बघितले. आणि हो, हे पण मोदक 10 ते 15 दिवस आरामशीर टिकतात, फक्त एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये भरून ठेवायचे. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूयात अशाच छान छान रेसिपी.